बोलून बोलून आपला तोंड आता आपला दुखलेला आहे. आपल्याला आता प्रशिक्षणार्थीचा टॅग नाही पाहिजे, आपल्याला रोजगाराचा टॅग पाहिजे. आज आपला आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशीमध्ये आपली जी प्रशिक्षणार्थीची संख्या होती 250-300 संख्या होती. कमी आपण संख्येमध्ये काल पोलीस प्रशासनावरती आपण दबाव आणलेला आणि काल रात्री आपण इथनं हटलो नाही. आणि आज आपली संख्या माझ्या 1,32,000 बोलतोय, फक्त 32च प्रशिक्षणार्थी एवढ्या संख्या 2 दिवस आधी अधिवेशनमध्ये लढत आहेत. आज आपल्याला 17 ते 19 आमदारांना आपल्याला भेट दिली. भेट या करता दिली कारण की बाजूला 3-4 मोर्चे चालू आहेत. आता याच्या दुपारी एक पोलीस यांचा आंदोलन होता, म्हणजे पोलीस पाटील त्यांचा आंदोलन होता. आज त्यांची संख्या खूप टोकापर्यंत होती. आज त्यांचा शासनाने त्यांची शिष्टमंडळाची त्यांची बैठक झाली, त्यांची काय मागण्या आहेत ती आज त्यांची सरकारने मंजूर केली, कारण की त्यांची संख्या खूप होती. तेही 8-9 वर्षापासून मांडत होते, कारण की आपलं हे आंदोलन 17-18 आंदोलन झालेलं, आपण अजूनही हार मानलेली नाही. शेवटचं आंदोलन हा कधीच नसतो. आपण आंदोलन म्हणजे एक गेमिंग असतो, एक जुगारसारखा असतो. म्हणजे जुगार लागला तर लागला, नाही तर नाही. पण आपला कधी कधी आपल्या हातात 3 पत्ते असतात पण पैसे टाकायला नसतात. मग तसंच आपल्या हातात दरवाजा आपला शासनाचा उघडा आहे. आपण गेमिंग झोनवरती आले, पॉईंटवरती आलेत, पण आपले आता प्रशिक्षणार्थी कमी आहेत. जर यावेळी जर आपले प्रशिक्षणार्थी कमीत कमी 1,500 किंवा 2,000 तरी प्रशिक्षणार्थी असते ना, नक्कीच आपण सरकारला प्रेशर टाकला असता. पण या 30-35 मुलांमध्ये आपण प्रेशर टाकू शकत नाही, कारण 30 पेक्षा तर इथं पोलीस चे कर्मचारी जास्त आहेत आपल्यापेक्षा.
नंबर टाक.
आपण मानतो आपण एवढं आपण आंदोलन केले, काही प्रशिक्षणार्थींनी हात सोडले, हार मानले.
नंबर टाक मोबाईल नंबर तुझा. 8329 83 29 38 61 61 99.
मित्रांनो, हार मानू नका, कारण की तुम्ही एक विचार करा, कुठला सिंगर झाला, ॲक्टर झाला, डान्सर झाला, हे कुठेतरी एक जिद घेऊन आम्हाला सिंगरच बनायचे, आम्हाला डान्सरच बनायचे, आम्हाला ॲक्टरच बनायचे, असे खूप डान्सर, ॲक्टर वगैरे ते जिद्दीने आज ते आज वरच्यावर गेले.
काय नाव? काय नाव? स्वप्नील तांबे.
तसं आपण पण जिद सोडू नका. आई शेवटची लढाई आपण सोडणं पुढे आमचा काय नाही होणार.
वर्धा जिल्हा ना?
जोपर्यंत आपल्यामध्ये जिद्द असते ना तोपर्यंत आपण हार मानू शकत नाही.
हा.
कारण की तुम्ही बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस कमी मावळे असताना पण किती गड जिंकलेले. भारताला आपल्याला स्वातंत्र्य देण्यासाठी पूर्ण भारत आपल्या रस्त्यावरती नव्हतं उतरलेलं. आपले काही मोजकेच भारतीयातले आपले जनता होते, मोजकेच म्हणजे मी तर बोलतो 5% जनता आपली भारतात स्वातंत्र्य लढवण्यासाठी भारतामध्ये याच्यामध्ये लढाईमध्ये उतरले आणि आपल्याला स्वतंत्र भेटलं 5%मध्ये. आपणही तसंच आहे, आपण ते 1%च्या बरोबर आहे, 1 का अर्ध्या टक्क्याच्या बरोबर आहे आपण, तरी आपण हार सोडणार नाही. आज जर ह्या भरत शेठ गोगावले येऊन भेटून गेले, शिंदे साहेब भेटून गेले, आपल्याला मनातून समाधान वाटतं, हा भेटून गेले, आपला काम होईल. फक्त ते भेटून गेलेत, त्यांनी आश्वासन दिलेत आम्ही तुमचं काम करतो, बघतो, पण जोपर्यंत रायटिंगमध्ये लेखी स्वरूप आपल्याला जर आपला ठोस लेखी आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कोणीही विश्वास ठेवू नका. कारण की शब्दाला तर शब्दाला तर आपण बोलतो हा यांनी बोलला आपला काम झालं, ते काय हे नसतं. मेन कागदपत्र आपला विटनेस आहे. जर कागदपत्रावरती जर कुठल्या शासनाने लिहून दिला, ठीक आहे तुमची एवढी एवढी मागणी आहे तेवढी तुमची कबूल करण्यात आले, तर आपण यकीन ठेवा. इथे ओबामा जरी इथे आला, जरी मोदी जरी इथे येऊन सांगितलं तुम्हाला रोजगार देतो, आपला काम झाला, हे असा तुम्ही गैरसमज करू नका. कारण की हे लढ्यात देण्यासाठी आपल्याला थोडा 18, 19 झाले, 20 झाले, जेवढे लढा आपल्या लढायचे तेवढे लढायचे आहेत. सरकारला आपण थोडा टॉर्चर करत होतो. आणि ही माझ्या अंदाजे अधिवेशन, हिवाळी अधिवेशन, ही शेवटचा लढा आपण का बोलतोय, कारण की ह्या अधिवेशन नंतर परत अधिवेशन येणार नाही. आता जे काय आहे निवडणूक, स्थानिक नगरपालिकेचे निवडणूक येतात, आता परत ते 5 वर्षांनी. आत्ताच माझ्या अंदाजाने 1 वर्षाआधी आमदारकीची निवडणूक झाली, त्याच्या 1.5 वर्षात परत 4 वर्ष आपल्याला कोणीही बघायला येणार नाही. म्हणून जरा सिरियसली घ्या, जास्तीत जास्त संख्या आपण इथे नागपूरला गाठा. 0 माईल मेट्रो स्टेशन आहे, त्याच्या समोरच आपण इथे या. काय करायचं, कष्ट घ्यायचे, थोडं तरी कष्ट आपल्याला घ्यायला लागतो. आपल्याला पोटाला भूक लागली तर आपण बोलतो मनामधनं आपण, हा मी इथनं बोलणार, माझा भूक इथनं हे होतो का, माझं पोट भरतो का? नाही, जोपर्यंत मी अन्नामध्ये हात टाकत नाही, जेवत नाही, तोपर्यंत माझा पोट भरत नाही. तसंच काहीतरी कष्ट घ्या, कारण की आपण जे लेखी एक्झाम देतो, MPSC, UPSC, काय रायटिंगमध्ये आपण देतो ते आपण विसरून जाऊ, आपण ते पेपरमध्ये काय लिहिलं ते विसरून जाऊ. पण ही जी संधी आहे ही आपण उन्हामध्ये, थंडीमध्ये, आपण या कोणत्या परिस्थितीमध्ये राहतोय, ही परिस्थिती आपण कधीच विसरू शकत नाही. ही आपल्याला माझ्या अंदाजे आपण 50 वर्ष तरी झाले, आपल्याला 30 वर्ष तरी झाले. उद्या कोणी विचारलं हा तुम्हाला तुम्ही या शासनामध्ये लागले कसे, तेव्हा आपण बोलू शकतो आम्ही नागपूरच्या आंदोलनमध्ये किंवा नाशिकच्या आंदोलनमध्ये, आझाद मैदानच्या आंदोलनामध्ये आम्ही असे लढत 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 इथे आम्ही यशस्वी झालो, हे आपल्याला नक्कीच लक्षात राहणार. पेपर आपण लेखी स्वरूप लिहिलं हे आपण विसरून जातो. ही कष्टातली आपली मेहनत आहे. ठीक आहे, MPSC UPSC करून तेही मेहनत करून ते त्यांचे काय एक्झाम असतील किंवा कोणतेही शासनातले करते ते मेहनतमध्ये करतात, तेही त्यांची मेहनत आहे. पण ही आपली मेहनत रक्ताची मेहनत आहे. आपण आपला रक्ताचा पाणी पाणी करत आहोत, तिथे आपण आंदोलनमध्ये लढत आहे, ही आपली रक्ताची मेहनत आहे. आता माझ्या किती जण आहेत लाईव्ह बघतात आपले?
हा 35 लोक.
35.
आता 35 लोक तुम्ही लाईव्ह बघतायत. लाईव्ह बघणारे प्रशिक्षणार्थी माझ्या अंदाजे हे कुठले बाहेरचे नाहीत, हे आपलेच प्रशिक्षणार्थी आहेत.
की आम्हाला पैसे नाही द्यायला,
प्रशिक्षणार्थींना एवढाच विनंती करतो, याला थोडं सिरियसली घ्या आणि आपण सर्वांनी ट्विटर एक्स डाउनलोड करा. ट्विटर एक्सची काय माहिती असते तुम्हाला सांगतो. आता एवढे आपण मीडिया लोक वगैरे आपले दखल घेतात, एक दिवस फक्त टीव्हीमध्ये येतो आणि निघून जातो. ट्विटर एक्स आपण आज ट्विट केला आणि जास्तीत जास्त संख्येमध्ये त्याला ट्विट आपण जर केला एका व्यक्तीला, तर तो ट्विट समजा एका तासामध्ये आपण इथं 500 लोकांनी जरी ट्विट केला तर तो बीटला जातो, म्हणजे ट्रेंडिंगला येतो. जसं का आपण आता टीव्ही बघतो, टीव्हीमध्ये अचानक ॲड येते. ते कशाला ॲड येते? कारण की ॲडच्या पाठीमागे त्यांनी काय मेहनत केलेली असते. त्यांना ॲडव्हर्टाईज म्हणजे ह्या कोलगेटचं नाव काय हे टीव्हीमध्ये आला समजतो, या साबणाचं नाव काय टीव्हीमध्ये आला समजतो, त्याला ॲड बोलतात. तसंच हा ट्विटचा पण एक ॲडच समजा तुम्ही. ट्विट जर आपण जास्तीत जास्त आपण ट्विट करून पोचलो, आता नाशिकच्या आंदोलनामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणाने आपण ट्विट केलेला आणि ट्विटच्या माध्यमातून सरकारने आपल्याला जे काही आश्वासन दिलेले होते जे आधीचे सरकार, ते आपण सर्व प्रशिक्षणातून ट्विट केला आणि त्या ट्विटच्या माध्यमातून त्यांना ती ट्विट पोचली आणि आपली ट्विट आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर सिंग सरदार आहे दिल्लीचा, त्यांनी ट्विट केलं. एक हरियाणामधला एक MLA doctor आहे सॉरी, त्यांनी सुद्धा आपला ट्विट केलाय. रोहित पवार साहेबांनी आपला MLA त्यांनी सुद्धा ट्विट केलेत. का केलेत? कारण की आपण ट्विटरवरती जे आपण पोस्ट केलेली त्यांना त्यांना आपला विषय दिसायला लागला, हे आंदोलक आहेत, हे असं असं आहे. काहीतरी घेण्यासाठी आता आपण मार्केटमध्ये भाजी घ्यायला जातो, कोणती भाजी चांगली आहे, आपण बोलतो ही भाजी ती भाजी, जी भाजी चांगली असतो तीच आपण घरी जाऊन शिजवतो. तसंच असतो ऑपोजिशनवाल्याचा पण सेम प्रकार तसाच असतो. आज एवढे आपल्याला आंदोलनमध्ये आमदार खासदार भेटायला येतात, सत्तेमधले नाही येणार, ऑपोजिशनवाले आमदार येतील, काय तुमचा मुद्दा आहे, आमचा मुद्दा असा असा, मग ठीक आहे तुमचा मुद्दा मानतो. हे गेमिंग, हे आंदोलन आपण बोलतो ना, हे गेमिंग सारखा असतो आणि याला गेमिंग सारखा आपण लढला पाहिजे. कुठल्या पॉईंटवरती कुठला मुद्दा, आता हा आपला गेमिंग ओपन झालेला आपला आहे, हा आपला गेमिंग म्हणजे आपण बोलतो ना एक गेमचा एक भाग असतो, आपण कुठेतरी जिंकण्याच्या भूमिकेवरती आहेत, पण आपल्याकडे प्लेअर आपल्याला कमी पडलेले आहेत, या कारणामुळे आपण थोडा कमी पडत आहेत. आणि कसं आहे, थोडं संघर्ष केल्याशिवाय, काय मेहनत केल्याशिवाय होत नाही. आता जरा क्रिकेटमध्ये 11 प्लेअर असतात, बॉलिंग टाकणारा आणि किपिंग करणारा असतात, तर दोघंच जण असणार तर मी सांगा, तर जो बाउंड्रीवरती बॉल जाणार आहे तो किपर आणि फिल्डर एकाच फिल्डर आहे का नाही, त्याला 11 टीम बरोबर लागतात. तर 11 टीम ते क्रिकेटच्या मैदानामध्ये ते येऊन जिंकू शकतात, IPL किंवा काही बोला, पण काय नाही, आपण 1 लाख तर सोडा, कमीत कमी 5,000 तरी आपल्या यायला पाहिजे. कमी 5,000 तरी आपले प्रशिक्षणार्थी उतरले ना काहीतरी येऊ शकतात. आज बघा तर महिला मोर्चा चालू आहे तिथे अधिवेशन महिलांचा, किती संख्या आहे बघा, कारण किती प्रेशर, ती प्रेशर क्रिएट करते सरकारवरती. का? कारण की त्यांची संख्या आहे, कारण की त्यांच्यासाठी पोलीस आपलं प्रशासन त्यांना हे केलं. जर आपण जर ही तिथे जर करायला गेलो तर चार काट्यात आपलं सगळं पोलं निघून जाणार, कारण की आपल्याकडे मुलं संख्या कमी आहे. आज तेही इकडनं हलणार नाहीत, आपणही इथे हलणार नाहीत. लढा आपला सर्वांचा आहे. जिथे घरी बसलो तेही यशस्वी होणार, जे आपण इथे बसलो तेही यशस्वी होणार. थोडी तरी याची जाणीव घ्या, थोडं कष्ट घ्या. आपल्याला काय पूर्ण महिनाभर वर्षभर नाही राहायचंय. आज आणि उद्या जर आपण या आंदोलनमध्ये यशस्वी राहिलो, कुठेतरी आपण काटकसर केलेत तर आपल्याला ते कामाची इज्जत, काम करताना कामाची जाणीव राहणार. या कामासाठी आम्ही काय काटकसर करून आम्ही हे काम कमवलेलं आहे, तर कोणी चुकीचं काम सुद्धा करू शकत नाही. म्हणून मी सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून बोलतो. आपला युट्यूबचं नाव काय चॅनलचं?
स्वप्नील तांबेकर.
स्वप्नील तांबे यांना मी तांबे करतोय.
स्वप्नील तांबेकर.
मी माझ्या अंदाजाने मी 19 आंदोलन अटेंड केलेत. मी ठाणे जिल्हा अध्यक्ष निखिल म्हात्रे, पण मी कधीच कुठल्या व्हिडिओमध्ये कुठल्या कामामध्ये पुढे येत नाही, कारण की जे आपला पाठपुरावा करायचा होता ते चांगल्या पद्धतीने मी ठाणे जिल्ह्यामध्ये आमचे जेवढे आमदार खासदारांना पाठपुरावा करून त्यांच्याकडनं समर्थन पत्र म्हणजे तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे असे समर्थन पत्र आम्ही जमा सुद्धा केलेले आहेत, कारण की त्यांचा आमदारांचं समर्थन आहे. आता नाना पटोलेंनी आपला सकाळी मुद्दा उचललेला अधिवेशनमध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मुद्दा उचललेला. मागच्या उन्हाळी अधिवेशनाने सुद्धा नाना पटोलेंनी आपला चांगल्या पद्धतीने मुद्दा उचललेला असता. आता हे अधिवेशन कशासाठी असतं? अधिवेशन आपण आमदार खासदारांना भेटणार, तर सत्तेतले कोणी मुद्दे नाही उचलणार, ऑपोजिशनवालेच आपले मुद्दे उचलणार. मग ते अधिवेशनमध्ये पण एक एक आमदारांचा मुद्दा जो आपण बोलतो त्या एक मिनिटाचा विधान भवनमध्ये जो आपण ते आमदार आपल्या विषयावरती खर्च करतो तो 1 लाख रुपये किंवा 55,000 ते 1 लाख रुपये खर्च असतो एक मिनिटाचा. म्हणजे कोणत्याही आमदारांनी त्या अधिवेशनमध्ये किंवा हिवाळी अधिवेशनमध्ये तो मुद्दा घेतात त्याचा खर्च असतो का? कारण की कोणताही आमदार त्या अधिवेशनमध्ये बोलणार, काही बोलून गेला तर चालणार नाही, म्हणून त्याच्यासाठी ते खर्च लागलेला असतो. जरी आपला कुठल्या आमदारांनी 3 मिनिटं जरी आपल्या आमदारांनी आपला मुद्दा घेतला तर 3 मिनिटाचा खर्च आहे 2 ते 1.5 ते 1.25 लाख रुपये खर्च असतो, त्याचाही सुद्धा खर्च असतो.